नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असे गवळण म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, कुठं गेली राधा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, कुठं गेली राधा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. मला बाई जायचं नव्हतं माझ्या मनी, डोईवर घेतलं मी तूप आणि लोणी. मला बाई जायचं नव्हतं माझ्या मनी, डोईवर घेतलं मी तूप आणि लोणी. चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, कुठं गेली राधा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बाजाराला जाण्याचा केला थाट, डोईवर घेतले मी दह्याचा माठ. बाजाराला जाण्याचा केला मी थाट, डोईवर घेतले मी दह्याचा माठ. चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, कुठं गेली राधा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी.
एका जनार्दनी कृष्णमूर्ती सावळी, कृष्णाला पाहून राधा झाली भोळी. एका जनार्दनी कृष्णमूर्ती सावळी, कृष्णाला पाहून राधा झाली भोळी. चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी. कुठं गेली राधा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. धन्यवाद.